नमस्कार मित्रांनो, या हफ्त्यामधील मालिकेचा TRP report आता बाहेर आलेला आहे आणि या हफ्त्यामध्ये सुद्धा स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांचा बोलबाला दिसून येत आहे. तर चला जाणून घेऊया TRPमध्ये अव्वल असणाऱ्या पहिल्या 5 मालिका. मित्रांनो, पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाची जी मालिका आहे यामध्ये खूप चढाओढ सुरू आहे. कधी ही मालिका 1 नंबरला असते तर कधी ती मालिका असते. आता सध्या ठरलं तर मग ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा खूप प्रेम मिळत आहे आणि अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. आणि 2 नंबरला आहे ती आई कुठे काय करते. या मालिकेत सध्या ईशा आणि अनिशच्या लग्नाविषयी घडामोडी घडत आहेत. मागच्या हप्त्यामध्ये ही मालिका पहिल्या क्रमांकावर होती, आता 2 नंबरला आलेली आहे. तिसऱ्या नंबरला सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आहे. यानंतर चौथ्या क्रमांकावर जी मालिका आहे त्या मालिकेचं नाव आहे रंग माझा वेगळा. या मालिकेमध्ये श्वेता आणि कार्तिकसोबत आयशाचे सुद्धा व्हिलन म्हणून एंट्री झालेली आहे आणि याबद्दलच या मालिकेत सगळ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. आणि पाचव्या क्रमांकावर आपली लाडकी अपूर्वाची ठिपक्यांची रांगोळी ही मालिका आहे. ही मालिका मागच्या हप्त्यामध्ये सुद्धा पाचव्या क्रमांकावर होती आणि या हप्त्यात सुद्धा पाचव्या क्रमांकावर आहे. खरं तर मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी ही मालिका टॉपमध्ये सुद्धा पोहोचण्याची शक्यता आहे, परंतु या मालिकेचा जो वेळ आहे रात्री 10 नंतर, या वेळेमुळे या मालिकेला TRP थोडीशी कमी भेटत आहे, नाहीतर ही टॉपमध्ये नक्कीच असते. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.